मला सांगा, कासार बालकुंदा या गावचे तुम्ही सुजाण नागरिक आहात आणि तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
बालको पवार साहेब आहेच.
पवार साहेब कशामुळे?
सगळे कामं वक्के केल्यामुळे चांगले माणसं.
म्हणजे नेमकं कोणते कामं केले?
रोडावट पुरा आमचे पांदे रस्ते सगळे केले हो, दहा बारा रोडा केले बघा.
तुमचं काय ठरलंय आता?
आता पवार साहेबला टाकायचं.
काका, मला सांगा, आपण औशीकरांच्या मनातला आमदार कोण हे सदर चालू केलेलं आहे, तर तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
अभिमन्यू पवार.
कशासाठी?
म्हणजे जे इलेक्शन भोवारून ते चालू झाले तोपर्यंत असला आमदार कधीही तर आलेला नाही आमच्या गावाला.
काय विकास काय केला?
विकास सर्वच केला, जेवढे काही होतं त्याच्या हातामध्ये ते पूर्ण केलं आणि त्याच्यापेक्षा जास्त केलं मध्ये त्यांना.
मग तुम्ही मतदान कोणाला करणार?
अवश्य करला मग हा शंभर टक्के करणार ते.
ठरलंय तुमचं?
आमदारकीच्या निवडणुका लागणार आहेत, तर अं, तुम्ही कुणाला मतदान करणार यावेळेस?
बर. पवार साहेबाला.
कशामुळं?
आम्ही शेताला रोड दिल्यात आणि पुन्हा अं, महादेव मंदिराला पैसे दिल्यात, पुन्हा दुसरी गोष्ट म- वाल्मिक ऋषीला पैसे दिल्यात आणि शमशमूनला रस्ता नव्हता ते रस्त्याला पैसे मंजूर केल्यात.
का केलं?
बिरदेव मन शमशमभूमी केल्यात आणि बिरदेव मंदिराला बी पैसे दिल्यात, महादेव मंदिराला पैसे दिल्यात.
स्मशानभूमी केली का नाही? स्मशानभूमी केली का नाही?
त्यांनी या गावाच्या विकासामध्ये सध्या कामं केल्यात. आम्ही त्याला त्यांना मतदान देणार.
ठरलंय का आपलं?
बिलकुल ठरलं, एक एकशे दहा टक्के आहे.